देशभरातील संपूर्ण राज्यामध्ये आज वटपौर्णिमेचा महोत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. महिलांनी वटवृक्षाची पूजा करून पतीच्या दीर्घायुष्याच्या आणि परिवाराच्या सुखसमृद्धीसाठी आशीर्वाद घेतले. वटपौर्णिमेला वटपौर्णिमेला विशेष महत्त्व असून हा दिवस स्त्रियांसाठी खास असतो.
नमस्कार, N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आता आपण पोहोचलो Solapur शहरातील संजीवनी हॉस्पिटलच्या शेजारी जो वटवृक्ष आहे तिथे सती सावित्री या ज्या आहेत, आपल्या म- Maharastra आतील ज्या सावित्री आहेत, त्या भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण अ, बोलूया. चला तर मग त्यांच्या ब- काय भावना आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव अनिता दिलीप बागल.
हो.
आज वटसावित्री लेडीचा इतका महत्त्व सण आहे आणि इतकं स सजून येतात लेडीज वगैरे नटून. लेडीचा इतका महत्त्व सण आहे आणि इतकं स सजून येतात लेडीज वगैरे नटून. लेडीचा इतका महत्त्व सण आहे आणि इतकं स सजून असाच नवरा सात जन्मी मिळू दे. तर.
समुद्रापलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, प्रकाशरावासोबत मी सुखी आहे सासरी.
ओके, धन्यवाद.
आज सुवासिनींचा खूप महत्त्वाचा दिवस आहे, वटसावित्रीची पूजा. प्रत्येक सुवासिनीचं असं म्हणणं असतं की माझ्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे, त्यामुळे ही पूजा मनोभावे सगळ्या सती सावित्री करतात आणि दिवसभर उपवास करतात. पूजा झाल्यावर उपवास वगैरे सोडतात.
एक उखाणा सांगू शकाल का?
हां, सोन्याच्या अंगठीला पाचूचा खडा, संतोषराव माझ्या सात जन्माचा जोडा.
ओके, धन्यवाद.